Maharashtra शासनाच्या वतीने विविध योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे हा उद्देश ठेवून आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी विधानसभेच्या पूर्णा, पालम व गंगाखेड या तिन्ही तालुक्यात जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विविध योजना पोहोचवण्याचे काम केले आहे. थेट लाभार्थ्यांना हा लाभ पोहोचत असल्याने आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे हे स्वतः त्यांच्याशी संपर्क साधून अडीअडचणी जाणून विधानसभेत जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे दिसत आहे. दिनांक पाच ऑगस्ट रोजी गोपीनाथराव मुंडे सांस्कृतिक सभागृह गंगाखेड या ठिकाणी आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते एक हजार बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हादराव मुरकुटे, रासप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप आळनुरे, प्रभारी हनुमंत मुंडे, पालम तालुका प्रभारी माधवराव गायकवाड, तालुका अध्यक्ष रामप्रसाद सातपुते, सतीश घोबाळे, राधाकृष्ण शिंदे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अकबर सय्यद, माजी नगरसेवक सत्यपाल साळवे, राजू खान, उद्धव शिंदे, माणिकराव आळसे, नागनाथ कासले, वैजनाथ टोले, पिराजी कांबळे, उद्धव शिंदे, सय्यद चांद, संजय पारवे, इंतेसार सिद्दीकी, राजेभाऊ सातपुते, खालेद शेख हे उपस्थित होते. आमदार गुट्टे बोलताना म्हणाले, राज्यात कुठेही महायुतीला चांगले पाठबळ मिळत आहे. विविध महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून महायुतीने जनआधार निर्माण केला आहे की ही खूप सकारात्मक बाब आहे. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून फेक नेरेटिव्ह पसरवला जात आहे. त्यामुळे घराघरात जाऊन महायुतीची कामे, निर्णय आणि तरतुदी व धोरण लोकांना समजावून सांगा आणि विरोधकांचा खोटा नेरेटिव्ह व आरोप परतावून लावा असे आवाहन आमदार डॉ.रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अभिजित चक्के तर सूत्रसंचालन पदुदेव जोशी यांनी केले. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
Loknayak news.